सुप्रिया सुळे बोलतायत, थेट जाऊयात.
शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवॉर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे. मी हा मुद्दा इथे नाही, मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणार आहे. मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे की महाराष्ट्रामध्ये चाललंय काय. जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी, कोणीही तो सहकारी असू दे, पण दुसऱ्या माणसावर जर पोलीसमध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणावर विश्वास ठेवायचा, याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे.
काही आमदारांनीच आरोप केलाय, मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव ठाण्यामध्ये धुमाकूळ घालत आहेत, त्यानंतर गुंडा राज सुरू केलाय आणि पोलीस स्टेशन स्थानकामध्येच आमदाराच्या चिरंजीवाला मारहाण करण्यात आली, त्यावेळेस त्यांनी फायरिंग केली असं त्यांचं म्हणणं आहे.
काही कारण असू दे, फायरिंग करायचा अधिकार आहे. फायरिंग आणि पोलीस स्टेशनमध्ये एवढी यांची सत्तेची मस्ती, मस्ती नाही तर काय, यांना वाटतं गोळी कुठेही चालू शकते. तिथे सर्वसामान्य माणसं असतात, पोलीस स्टेशन आहे, हे गुंडा राज नाही तर काय चाललंय. आणि राज्याचे गृहमंत्री काय करतायत? राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांची आपापसातली भांडणं त्यांनी चर्चा करावी. याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला जातोय, महाराष्ट्र भरडला जातोय, काही नियंत्रण नाहीये, क्राईम वाढलेला आहे या राज्यामध्ये. आणि मी हे पार्लमेंटमध्ये शंभर टक्के बोलणार आहे. संधी मिळाली तर सोमवारी नाही तर मंगळवारी, पण मी रेस करणार आणि शंभर टक्के मी देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत हे पोहोचवणार आहे. मी आजच ट्विट करणार आहे त्यांना.
सत्तेतली भांडणं आता रस्त्यावरती येतात असं वाटतंय का गोळीबाराच्या माध्यमातून?
आता गोळीबार हो, आम्ही तर बंदुकीच्याच विरोधात आहोत. आमचा आणि बंदुकीचा दूर दूर तक संबंध नाही. बंदूक कुठे बॉर्डरवर असते, आपल्या जवानांकडे असते, अशा लोकांकडे सेफ्टी सिक्युरिटीसाठी बंदूक असते, पोलिसाकडे असते. त्या वर्दीचा मान सन्मान करणारे आपण मराठी लोक आहोत. वर्दीला सॅल्यूट करतो. लहान मुलाला विचारून बघा, मोठं झाल्यावर काय व्हायचंय, त्याला पोलीस व्हायचं असेल. एक आदर्श म्हणून पोलिसांकडे आपण महाराष्ट्रातल्या बघतो. बेस्ट पोलीस सर्व्हिस या देशातली कुठली आहे तर ती तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातली आहे. आणि त्या पोलीस स्टेशन मध्ये जिथे आम्ही आमचं माहेर म्हणून जातो की बाबा हक्क कोण आपल्याला मिळवून देईल, तर आपला हा पोलीस मिळेल. लहान मुलं पोलिसाला मामा म्हणतात या राज्यामध्ये की हा मामा आहे, आपल्या अधिकाराचा आहे तो. अशा ठिकाणी म्हणजे दिवसा ढवळ्या कॅमेराच्या समोर भांडणं होतात पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनवर पोलिसाच्या समोर हिंमतच कशी होते एखाद्या आमदाराची? ही सत्तेची मस्ती नाही तर काय? गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे याच्यासाठी. त्यांच्या पक्षाचा माणूस येतो आणि त्यांनी इथे केला नाही तर मी दिल्लीत गृहमंत्र्यांना आत्ता ट्विट करणार आहे आणि सोमवारी आणि मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे.
आमदारावरती काय कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं? कारण ते भाजपचे आमदार आहेत.
आता जी कुठले का, अहो असं काय म्हणजे सत्तेत असला म्हणून तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि विरोधात असला तर काही नाही केलं तरी कारवाई. बॉस, ही लोकशाही अजून तरी दडपशाही नाहीये. त्यांना वाटतं दडपशाही आहे, पण भारतीय जनता पक्षाचा आमदार असेल म्हणून त्यांनी काही करावं, उद्या तुम्हाला आणि मला गोळी मारेल, मग त्याला काय हार घालणार आहोत आपण? तुम्ही बघताय काय झालं मध्ये, आपलीच एक भगिनी जिच्यावर बलात्कार झाला तिच्यावरचे सगळे गुन्हे कोर्टाने, एका छोट्या कोर्टाने त्यांना सोडून दिलं होतं. परत सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलंच की नाही त्या केसमध्ये आणि दिलं की नाही त्यांना आत? नियम आहे आत, देश नियम कायद्याने चालतो, सत्तेच्या मस्तीने नाही चालत.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस दोन दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये गेलेले होते. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांची भेट घेतलेली होती. राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये चौथा उमेदवार सुद्धा ते देण्याच्या तयारीमध्ये आहेत. सातत्यानं मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला जात आहेत आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. असं वाटतंय की महाराष्ट्रावरचं त्यांचं नियंत्रण जे आहे ते दिवसेंदिवस आता सुटत चाललंय?
भारतीय जनता पक्षाची सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे. सातत्याने त्यांचे आमदार म्हणतात पोलिसांना मारा, त्यांचे आमदार पोलिसांच्या समोर गोळीबार करतात पोलीस स्टेशनमध्ये. हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालेलं नाहीये. मला एकदा आठवतं, मला असं वाटतं की एकदा गोळीबार कुठल्या तरी पक्षाच्या मागच्या वर्षी गोळीबार झाला होता कंपाऊंडमध्ये आणि त्यांना क्लीन चिट द्यायचं पाप ह्याच सरकारने केलं होतं. आणि आता डायरेक्ट गोळीबार करून एकामेक गँग वॉर नाही तर काय हो, ही गँग वॉर आहे. जे सिनेमात बघतो ते आता वास्तवतेत रस्त्यात व्हायला लागले. हे आपापसात आलंय, उद्या तुम्हाला मला गोळ्या मारतील लोक.
अमित शहानी काय कारवाई करावी असं वाटतं? केंद्रीय गृहमंत्री
अमित शाह अमित शाह एक तर हा स्टेट सब्जेक्ट आहे, स्टेट सब्जेक्ट असला तरी हे राज्याच्या गृहमंत्र्याचं अपयश आहे. त्याच्यामुळे आम्ही कुणाकडे जाणार? शेवटी त्यांच्या घरात पण महिला आहेत ना, आणि मग राज्य कोण चालवतंय? नाहीतरी अदृश्य शक्तीच चालवते असं मुख्यमंत्रीच म्हणतात. मग अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही, पण जर महाराष्ट्रातच एवढा गुंडा राज चाललं असेल तर आम्ही जायचं कुणाकडे? मी लोकप्रतिनिधी आहे, मला दिल्लीला निवडून पाठवलं आहे, मी दिल्लीला बोलणार आहे. हा विषय अतिशय गंभीर विषय आहे, राजकीय विषय नाही, ह्याच्यात राजकारण आणू नका. पण सत्तेत असलेला पक्ष असा मस्तीने वागत असेल तर त्याच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे. आणि आज भारतीय जनता पक्षाकडे कुठलीही नैतिकता राहिलेली नाही अशा कुठल्या बाबतीत त्यांची बाजू घ्यायची.
पोलीस स्टेशनमध्ये पी I समोरच ही घटना होते, मात्र त्या पी आयने तिथे ऍक्शन घेतली पाहिजे नव्हती किंवा त्याच्यावर काही कारवाई झाली पाहिजे होती, या
माझं म्हणणं आहे, याची एक डिटेल इन्क्वायरी झाली पाहिजे, पारदर्शकपणे झाली आहे. हा गुंडा राज आहे, सत्तेची मस्ती आहे आणि या सरकारमध्ये गँग वॉर चाललेला आहे. हा माझा आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे.
याच्या अगोदर पण बऱ्याचशा घटना घडल्या, मात्र त्यात कुठलं म्हणजे पुण्याचं ललित पाटील प्रकरण असेल ते पण अजून पूर्ण झालं नाही, आता ही घटना घडते. आणि याच्या अगोदर तुम्हीच कोयता गँगच्या विरोधात खरं तर बरेच.
कोयता गँग तर आहेच ना प्रॉब्लेम. मला महिला भेटतात नऱ्यासारख्या ठिकाणी. आम्ही एक दहा दिवसापूर्वी गेलो होतो, तिथे महिला मला कंप्लेंट करून नऱ्यातल्या सोसायटीत सांगत होत्या की रात्री इथे लोक येतात, दारू पितात आणि आमचे दरवाजे वाजवत बसतात. मी स्वतः बोलले, आठवतं?
सुविधा अंगण, सुविधा अंगण.
सुविधा अंगणमध्ये स्पेसिफिक तुम्हाला लोकेशन सांगते.